पैसे आजोबाला मागतो का पप्पाला? आजोबाला. वा. हो, आता आजोबाला का मागतो? आजोबाच देतात, बरोबर आहे. पप्पा
खरं बोल.
ये तर लईच आग लावीत हो. पप्पाकडे पैसे नसतेत म्हण. यांच्या घरी आजोबा कारभारी असतील. कुठे आहेत आजोबा तुझे? येणं चांगलीच आग लावली. हे बराच आणलाय गडी. मी नेऊ का? हे कीर्तन करत करून आणतो पुढच्या वर्षी. एकच वर्ष माझ्याकडे द्या, पुढच्या वर्षी टकाटक बोललं पाहिजे. आमच्याकडे पोरं नाही बोलत आहे लवकर, लय खास. पण एक ध्यानात ठेवा, हे असं खरं बोलणारं लेकरू पाहिजे. आणि लेकरू कधी खोटं बोलत नाही. हे तर बोलतच नाही, बाकीचं कोणी बोलू नये. हे लय खास आहे. ए पिल्लू, मला खरं सांग, चुलती आहे का नाही तुला? हा. आणि मम्मी? हा. मग चुलतीनं मम्मीने एकत्र राहावं का मम्मीनं मावशीनं? ती मावशी काय पिढ्या इकडे आणायची? कळलं नाही त्याला, कळलं नाही. अरे इकडे कळत इकडे, तुम्हाला कळवून दाखवतो, थांबा. पिल्लू मला सांग, चुलती जवळ राहते का मावशी?
चुलती.
हा. मग अरे मम्मीच्या कामाला चुलती का मावशी?
चुलती.
बरं आहे. मम्मीला आजार आला, तुला भूक लागली, कोणाकडे खाची?
चुलतीकडे.
बरं, मम्मी घरी नाही, पैशाची गरज आहे, कुणाला मागची?
आजोबाईने.
ते मग रटाच लावलाय. ए पिल्लू मला सांग, मम्मीला घाई घाई चक्कर आली आणि चुलती शेजारी, कोण धरीन, मावशी धरीन का चुलती?
चुलती.
वा. मग मम्मीनं चुलतीनं एकत्र राहावं का मावशीनं मम्मीनं?
चुलती ना मम्मी ना.
हा, दमानं का होईना जमलं जजमेंट. हो, जा बाळा जा. आता लय अवघड झालंय. जावा जावा आहेत महाराज, 20-20 वर्ष बोलत नाहीत, अशा दरिद्री जावा आहेत बऱ्याच, अशा मारक्या म्हशीसारखं पाहत्यात अशा. आणि अशा भामट्या आहेत, बोलू नये आता माझ्या तोंडात किडे पडतील, मी असं वाकडा होईल. खरं सांगा, अरे 20 वर्ष जावाला बोलत नाही, पोरीचं लग्न जवळ आलं की मग येतील म्हणती बया मागचं देव सोडून आणि चला आता एकत्र काम करू. उचलून लागताय पाहिजे तुला. त्याला मराय आली इकडं तू, त्या पोरीचं लग्न, पोरगी जन्माला आल्यापासून मला बोलत नाही, तू आज आली. हो, असे 20 वर्ष न बोलणाऱ्या जावा एकत्र होत्या मोठ्यावर. ए पिल्लू, ते ताईटच आहे गडी लगेच.
हे पिल्लू, मला सांग, घर आजोबाचं का पप्पाचं? वा. ए, चूल आजीनं केली का मम्मीनं? आजीनं. आता वनवास आजीचा जास्त आहे का मम्मीचा? आजीचा. सगळे चार धाम इथंच झाले बुवा. येणं सगळा निकालच लावलाय. अरे ठेवतो का नाही काय घरातलं? लय अवघड, लय कुठाला. आई ऐका बरं का, 20 वर्ष बोललं नाही, जावा जावा नुसते असे पाच. एके दिवशी भांडे घासत होत्या. आपल्याकडे भांडे घासाय काय किचन नाही. दोघीच्याकडे टोकऱ्या, एक चांगलं पाणी आणि एक घाण पाणी. आणि गाय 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 सकाळी भांडे घासायला आणि एका एकीच तिला अटॅक आला आणि एक जाऊ डायरेक्ट पातेल्यात पडली. तिचं मुंडकं घाण पाण्यात, ते घाण पाणी तोंडात जायला लागलं, आग लागली महाराज. तिच्या ध्यानात आलं हिला अटॅक आलाय, पण 20 वर्ष बोलत नाही, काय संबंध हिला उचलायचा? अशी पाहायची ती म्हणले मरू दे, म्हणले मरू दे. पण तिच्या ध्यानात आलं ही जर मेली तर उद्या पोरायचं बघावं लागेल मला, पुरीचे लग्न करावं लागते, पण ही पिढा वाचलेली बरी. गाय गाय आली आणि तिनं उचलली आणि बाजूला काढली, नेली दवाखान्यात मारल्या, जगली हो. त्या खाटावर बसल्या बसल्या जगलेली ती सफरचंद खात होती. आणि ती जाऊ आली तेवढ्यात, आणि ती डॉक्टर आला, म्हणला तुझी जाऊ जर नसती तर तू जगली. काय तिला प्रेम कुठून आलं काय माहिती, गळ्यात पळो पळो लयच रडायची हो. सगळा दवाखाना जागा केला, माझी जाऊन माझी जाऊन बया बया. पण जिच्या गळ्यात पडली ती शिंदे गटाची होती. ती म्हणजे अशीच गळ्यात पडली असती तर गुवाहाटीला कशाला घेऊन गेले असते. तुम्ही थोडं सावध व्हायला पाहिजे. हो का? अहो, घरातले माणसं एकत्र राहत नाहीत, काय बोला. मी तुम्हाला खोटं बोलत नाही. आमचं झालंय, मी माझ्या भाऊजाईकडे जात असतो, गेलं की बसतो, भाऊजाईनं चहा द्यायचा. आता हे पहिल्या 2-4 वर्ष तिने गेले अडवली बाबा, पण आता नाही फिरेस का. मग ती लगेच चहा करणार, मान्य जेवायचं का? नाही नाही, मला कीर्तन नाही, लगेच जायचं बाई. आपल्याला जेवायचं नाही, पण प्रेम कसं आहे, पुतण्याला 100-50 आपल्याकडे आहे ते द्यायची. आपला भाऊ जरी आपला आश्रम बघत असेल, बघा ना, तू का ठेवून देणार आहे का? बरं दिलं तर दिलं ठेवून, आपलाच आहे तू, हान काय हाणायची ती. याचं उत्तर कळलं का? जरा एकत्र राहा, एकत्र विचारान राहा. उग माणूस मध्ये की तुम्ही माहिती, मला नाही स्वार्थी लोकांचं वाईट वाटतं. हे माणूस आपल्या घरी मेल्यावर ही भावकी 10 दिवस आपल्या इथं खायला येते, कायला मरा येते, आणि त्याच आवडा पुन्हा बांध कोराय असतं.
पुन्हा तेच कोरीत येतं, पुन्हा तेच कोर्टामध्ये भांडण खेळते. म्हणून एक ध्यानात ठेवा, मी त्यांना लय टच झालं लवकर. मी खोटं बोलत नाही, असं नकळतपणे करू नका. मी खोटं बोलत नाही. तुम्हाला माहित नसेल तर पुरावा सांगतो. हिरोजी फर्जंद नावाचा माणूस, ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नात्यातला भाव घेतला, इतका विश्वास त्यांच्यावर. आग्र्यामध्ये एक केलं, हिरोजी माझी जागा तू घे, मला शंभूराजांना बाहेर काढले, मी पेठाऱ्याच्या खांद्यात येईन नाही तर पेठाऱ्यात बसून जाईल, पण जाणार आहे. हिरोजी तू माझ्या जागेवर झोप. हिरोजी काका आणि छत्रपती सेम दिसायचे थोडे. आणि हेच औरंगजेबाच्या तावडीतून सुटायला कारण ठरलं. हिरोजी काका त्या खाटावर झोपले आणि झोपल्यावर राजा छत्रपती सुटले, हिरोजी काकाही निघाले. पण आयुष्यभर हिरोजी फर्जंद म्हणत होते, मी तुमच्या मृत्यूच्या सैन्यावर झोपलो होतो. पण शेवट हिरोजी काकांना अहंकार झाला. अनाजी पंतांच्या साक्षीनं सोबत राहून इतकं इतकं कटकारस्थान शिजवलं, इतकं शिजवलं की ती स्वराज्य धोक्यात आलं. म्हणून अनाजी पंतांची पत्नी म्हणती, शंभूराजे आमच्या घरामध्ये स्वराज्याचं हित होत नाही, कारस्थान शिजतात. बरं का आई, तुमच्याकडे पापुड्याचा कुरवाड्याचा चिक शिजतो, चहा शिजतो, भाजी बेसन शिजत, ती जसं घरात शिजतंय चुलीवर तसं इथं पण काहीतरी शिजतंय. सांगू इथं काय शिजतंय ती? इथं पण अग्नी आहे आणि इथं जी शिजतंय ती वेगळं आहे. काय शिजतंय सांगतो. तुमचा बंगला शेजाऱ्याला शिजतो, तुमच्या बोरला पाणी लागलं शेजाऱ्याला शिजतो, तुमची लेक आताच नोकरीला लागली तिला 80,000 पगार मिळायला लागला की इथं शिजत, तुमच्या पोरानं मेडिकल टाकलं की इथं. तुम्ही जर 100 किंवा 10 एकर जमीन घेतलेली असेल तर ती बघितल्यावर इथं काय होतं, आणि इथं शिजलेलं आहे ना, इथं राहत नाही, ती इथून बाहेर पडतं तोंडातून, आणि मग माणसं बोलतात. पण पाया पडून सांगतो, चार धाम का करायचे? इथं काही ठेवायचं नाही, शिजू द्यायचं नाही, मोकळं. दिंडी का करायची? मोकळं व्हायचं, शिजूच द्यायचं नाही. शिजू नये म्हणून तर कीर्तन आहे. म्हणून सप्ताह कशासाठी? शिजू नये काही, वृत्ती निर्मळ व्हावी, अहंकार जावा. म्हणून तर जीवनामध्ये एवढंच करा की इथून पुढे कुणाविषयी द्वेष, अहंकार, मीपणा काही ठेवायचा नाही. उलटा आता जावा जावा असतील तर गळ्यात पडून रडा, आम्ही बघू. नंदेच्या पाया पडा आणि माणसं एकत्र करा. आणि खरं सांगू का मला, हिरोजी काकांना शंभूराजे म्हणले, काका बऱ्याच वर्षानं तुम्ही डाव टाकत होतात, पण तुमचा डाव यशस्वी झाला नाही. पण काका, हे तुम्हाला जर करायचं असतं आणि मला जर तुम्ही म्हटले असते काका की मला हे पाहिजे, तर मी तुम्हाला स्वराज्य दिलं असतं आणि आम्ही दक्षिणेत निघून गेलो असतो. काका, तुम्ही हे का असं केलं? जे आबासाहेबांच्या सानिध्यात राहिला म्हणून कधी भावकीतल्या माणसानं भावकीवर जळू नये, विचाराने एकत्र राहावा, त्याला अहंकाराचा वारा न लागोरा जसा. अजून एक सुंदर सांगतो काकांना, आता सेवेचं फळ आहे. काकांनी इथून पुढे एकच करायचं, वारी दिंडी तुमच्या आयुष्यामध्ये नोकरीच्या नंतरचा पुढचा काळ तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं चांगल्या गोष्टी सगळ्या तुम्ही करत आहात, आज मागे केलंय, पण इथून पुढे जेवढं करायचं तेवढं सत्कार्याला लावायचं. का उद्या कीर्ती शिल्लक राहिली पाहिजे. आणि कीर्ती अशी राहत नाही बरं. तुमची जयंती झाली का कधी? तुमची, माझी, तुमची, आपली कुणाची जयंती झाली का? जयंती आपली कुणाची जयंती झाली नाही बरं का पप्पाजी बाबा, आपली कुणाची जयंती झाली नाही. नाही नाही नाही, आपली पुण्यतिथी होणार. जयंती का नाही झाली? आमचं कार्य आमच्यासाठी, जगणं संसारासाठी, म्हणून जयंती नाही. आणि पुण्यतिथी का करावा लागती म्हणून. पण जयंती हनुमानाची का, दत्तांची का, छत्रपती शिवाजी महाराजांची का, शंभूराजांची का, आऊसाहेबांची जयंती का, सावित्रीबाई फुलेंची जयंती, सगळ्या महापुरुष आंबेडकरांची जयंती, अण्णाभाऊ साठेंची जयंती. आणि म्हणून यांच्या जयंत्या का, ही समाजासाठी जगले म्हणून जयंत्या. म्हणून जाता जाता विनंती करतो, कल्पना होऊ देऊ नका. ही जसं आजोबाला म्हणते ना पैसे मागतं, तसे कार्ट गेलं, बाबा मला 100 रुपये द्या. म्हाताऱ्याने दिले 100. कशाला? रंगपंचमी कलर आणायचा आहे. कलर आणला त्याला लाल. बाबा अजून 5 रुपये द्या, 10 रुपये द्या. कशाला? पिचकारी घ्यायची. मात्र म्हणलं पिचकारी नाही, डबड्यात कालवून मार. दिवसभर कलर मारला डबड्यातला, कुणाला? सगळ्या पोरायच्या अंगावर. आणि डबडं खुटीला अडकून ठेवलं. सकाळी म्हातारं काकड्याला उठलं म्हातारं, त्यानं ते डबडं घेतलं आणि गेलं वड्यात. उजाडल्यावर आज अख धोतर लाल, सगळं गाव त्याच्या मागं. शामराव तुझं काय कोटा फुटला का? आरडून आरडून गेलं म्हातार. आणि सकाळी म्हातारं सावडून आल्यावर पोरग रडत होतं म्हणून आईने विचारलं, का रडतोस? तो म्हणला माझं डबड कुठे? मग त्याची आई म्हणली डबड्यामुळेच म्हातारं गेलं बाबा. म्हणून इथून पुढे एक करा, कल्पनेची बाधा. म्हाताऱ्याला काय झाली कल्पना. म्हणजे इथून पुढे विनंती करतो, गळ्यात माळ घाला, कपडाला गंध लावा, एक करा, दुसऱ्या दिवशी चांगली भावना ठेवा. आम्ही परवा एकदा इथं मुरुड आहे ना, हा, आणि मुरुडच्या इकडल्या बाजूला कोलेगाव आहे बघ हा, तिथे एक आमचे मित्र आहेत, त्यांना गाडी घेतली होती.
आहे.
मी आम्ही पुजाय गेलतो. गाडी पुजली, नारळ फोडलं आणि फटाके वाजले असे मोठे.
फटाके वाजले होते, पलीकडल्या घरचे लोक उभे होते पण इकडे नव्हते कोणी आले. आणि त्या पलीकडच्या घरच्यानं म्हातारा वडीत आणलं होतं बाहेर, बघ तुझा पोरगा. एकत्रपणा ढापलं आणि आता बाहेर काढले आणि बघ दिसायला लागले गाडी नवी. त्या म्हाताऱ्यानं त्या गाडीकडे पाहिलं आणि इथं हात लावला, एवढंच केलं, गेलं म्हातारा. एक लगेच गेलं म्हातारं. गेलं की आमचे फटाके वाजून झाले होते ना, आम्ही निघायचं ना, त्यांचा आरडाय सुरुवात झालं. आम्हाला वाटलं काहीतरी झालं, आम्ही घाई घाई गेलो, ती म्हातारं उचललं. महाराज सगळं PM BM आवरलं आणि म्हातारं नेलं. त्याचं ती गोड जेवणाचं कीर्तन मी केलं. पण गोड जेवणा दिवशी ती कार्टे मला म्हणले, बाबा त्या दिवशी काय गाडीचं होतं, ती पूजित होतात तुम्ही, ती कोणाची गाडी होती काय कळलं नाही आम्हाला, आमचं म्हातारं गेलं. इकडं लट्टच झालं. असं कीर्तन ऐकत जावं. महाराज मी म्हणलं त्या पोरायला, अरे येडे तुम्ही, ती गाडी आमच्या महाराजांची होती, पूजायला आणली होती, आणि तुमचं म्हातारं का गेलं? ते म्हणले आम्हाला भ्रम झाला, त्यांनाच आणली म्हणून गेलं. आम्हीच म्हातारा वडीत आणलं, त्याच्या डोक्यात आलं की ह्यानं मध्ये कवा तरी दाबलंय ते आता असं करू नका, कोणी किती कमवू द्या, ते लयच खास ऐकत आहेत. जाता जाता विनंती करतो, तुम्ही आतल्या आत नका राहू. तुका म्हणे सोडिल्या गाठी दिली मिठी तयासी, म्हणून नामा म्हणे तया असावी कल्याण, ज्या निदान पांडुरंगे. पाया पडतो सगळ्यांचा, एखादा शब्द चुकून बोलला तर माफ करा. चारधाम करून आलेले माणसं दोघे पती पत्नी सोजवळ आणि निर्मळ स्वभावाचे आहेत. त्यांच्या जावा असतील, सुना असतील, नातवंड असतील, परिवार असेल, बंधुराज असतील, एकमेकाशी एक सलगीनं सुखादुखामध्ये मी बघितलेले आहेत, एकमेकाला सहकार्य करणारे. एकाही बाजूनं कुठेही दोष लावण्यासारखं नाहीये. फक्त एक करायचं आहे आता बरं का, सगळ्यांना विनंती करतो, फुकट एसटी झाली तोपर्यंत जरा महाराष्ट्र बघून घ्या. ज्यांना फुकट झाली, ज्यांनी निम्म्यावर आहेत त्यांना बी घेऊन जा, फक्त सासूला टोचू नका. त्या दिवशी एक सून म्हणत होती, मी निम्मे येईन, ही फुकट्याच आहे, असं म्हणत जाऊ नका. आणि चढताना गाडीत जाताना निदान दरवाज्यातून जात जा, नाही तर एक म्हातारी आमच्याकडे खिडकीतूनच गेली, कुठली खिडकीत कुठं ना करू नका. आणि म्हाताऱ्या माणसाला तिथे बोला लई अंगरकी चतुर्थी धरणे.